पाय बाबू धनंजय कौसाबाई पा, हे हाय खोली. तशी साफसुथरीच आहे. मले जसा टाइम भेटला एक पंधरा दिवसातून एखाद्या वेळा मी पुऱ्या खोल्या झाडून काढतो, मग राहते लागन तर तशा, म्हणून एवढ्या साफसुथऱ्या आहे. मी आली होती तेव्हा तर लयच बेकार होतं बापा, मी पुरी साफ केली. आता मी करतच राहतो राहतो. पाय धनंजय पाय, राहशील इथं धनश्री?
राहीन ना आत्या, चांगली आहे रूम, राहीन.
हो होते ना, एवढ्या रूम मध्ये सरत होते. एवढ्या रूम मध्ये तुम्ही स्वयंपाक बी करू शकता आणि राहू बी शकता, सगळंच होते, दोघाचं तर आहे.
दोघाची सपासणी कुठं नाही होत बापा. हा मुंबईत जाऊन पहा म्हणा, मुंबईमध्ये हा एवढूशा घरामध्ये आठ आठ दहा दहा लोक राहतात. त्या तिथं काय म्हणते,
धारावी धारावी आत्या, धारावी म्हणते त्याला.
हा धारावी झोपडपट्ट्या, तिथं कसे लोक राहते. आता तुम्हाला तर इथं दोघंच राहणं आहे, तरी मोठी खो मोठी खोली आहे तरी बी उ उरून पुरून चालते तुम्हाला.
हो चालते, नाही तर काय तर काय चवना करतील काय ते आता? हा
नाही नाही आजी नाही, चवण्या कायच्या, मी घरी राहिलो नाही का? मी घरी चवना केलो का? मी पहिले कसं होतं घर, मी आलो तेव्हा मग मी चवना केलो काय? राहिलो ना दोन तीन महिने राहिलो तर मी घर बदलून टाकलो, पुरा नक्षात बदलून टाकलो मी घराचा, किचन गिचन बनवलो.
हो केलं केलं म्हणा, तुम्हीच घर बदलून टाकलं सारं. आमचं झोपडत होतं बापा बेबी बाई घर ह्या आला तर मग यानं दोन तीन महिन्यानं यानं ते वसरी बी बदलवली आणि ते किचन गिचन साजरं बनवलं.
आता मायबापानं जमलं तेवढं केलं मायबापानं. आता मग समोरचं पोरं नाही करतीन तर कोण करन मग? हं पोराच्या हाती आहे ना सुधरवणं.
हो बेबी बाई केलं केलं धनंजयनं केलं बापा, सुधरवलं घर.
बरं मग ठीक आहे. आता तुम्हाला वाकरी बोंद्रा लागन नाही झोपासाठी?
आणून देतो ना बेबी बाई, तुम्ही नको फिकर करा, त्या बाकरी बोंद्राच्या मी घरून आणून देतो, त्याच्या खोलीत त्याच्याच आहे त्या आणून देतो मी.
हा ठीक आहे ठीक आहे मग.
आणि जेवले गिवले कौसा काकू? जेवले हे जेवले? माय बाहेरच्या बाहेरूनच तिनं अंदरच नाही येऊ दिलं ना, तर काय जेवती ना? हा जेवलेच नाही ना ते, मी स्वयंपाक करून ठेवली साजरा लय मोठ्या दोघांच्या पुरता, पण तिनं अंदर नाही येऊ दिलं ना त्याले. हा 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 असं काय. बरं धनंजय धनश्री चला मग माघारी चला, जेवून घे जा आणि मग या इकडे. तोपर्यंत कौसा काकू तुमच्या वाकरी गिकरी आणते.
काहून बेदरू आता इथून तुझ्या घरी येतीन काय ते?
मग बेबी बाई त्याचं जेवाचं कसं, आताच ते थोडी स्वयंपाक करते ना, आता त्याचा तर काही ठिकाणा नाही. आता उद्या आणन ते सगळं, काय स्टो आणते का काय आणते तर मग करते ते स्वयंपाक. मग आताच कसं?
माघरचं सरलं काय? माघारी नाही आहे काय?
आता बेबी बाई आता काय तुम्ही तकलीफ घेता, आम्ही सासू सुना आहे दोघे जणी करून घेतो, तर तुम्ही एकट्या कल्पनाला काय त्रास देता, लेकरू लहान आहे.
काही नाही त्रास होत तिले, त्रास देतो. एवढा लहान नाही तो झाला आता पाच सहा महिन्याचा, करते ते.
मी करतो. धनंजय धनश्री माझ घरी जेव जा, इथंच जेवा आणि बस इथंच वरत येऊन झोपून जा मग चुपचाप.
अ, बरं आत्या ठीक आहे.
काय काय आणू रे मग धनंजय?
काय आणतो आजी, चार वाकरा घेऊन ये बस.
हो ना, उशा बी आणायला लागेल ना, बिना उशाने होईन का? दोन उशा घेऊन येतो.
अ, तसं करतो, दोन उशा घेऊन ये.
आणि मग उद्या तो तुमचा पलंग घेऊन येता इथं. हं?
पलंग काय आणायला लागते आई? काही इथं काय कायमचं राहिले आलो काय आम्ही? पलंग गिलंग सगळं घर खाली करून आणू का? आता थोडे दिवस राहतो आम्ही, मग आई आईचा राग संपला म्हणजे मग घरीच येतो आम्ही राहायला. तर पलंग गिलंग नाही आणत.
हो हो हो, तिचा राग तर शांत होईनच रे, होईनच एक दिवस तिचा राग शांत होईनच. हो काढा मग दिवस कधीपर्यंत, तोपर्यंत तिचा राग शांत होईपर्यंत.
धनंजय धनश्री चला मग खाली, बॅग राहू द्या इथेच आज.
हो आत्या चला.
गद्दा नेऊ गाकडे उचलून माना होईन उचल ना. मग मला दोन तीन खेपी करायला लागन. एक गद्दा नेला का दोन वाकरी अंगावर झालं. चार चार वाकरी नेत बसल्यापेक्षा एक गद्दा दोन उश्या दोन वाकरी होऊन जाते त्याचं. माय काय करून राहिले तू त्याच्या खोलीमध्ये? हा हा वाकरी वाकरी नेतो ना, वाकरी नाही नेऊ काय? झोपन काय त्या झोपन काय वरती लोक वाकरी नेऊन देतो. काही गरज नाही वाकरी गुकरी नेऊन देवाची. माय एवढा लाड लावू नको, मा घरचं काहीच नेऊन नको देऊ. आणि कुठं नेले त्याले? कुठं गेले ते? कुठं कोणाच्या घरी? हा ज्याच्या घरी गेले त्याच्या घरी वाकरी नाही आहे काय? अहो ते बेबीबाईच्या वाड्यावर, बेबीबाईच्या वाड्यावर गेले खोली म्हणजे वरत वरच्या खोलीवर. तर वाकरी मग लागत नाही का मग त्याले? तिथं राहतील ते दोघं जण वरत, तर म्हणून त्याच्याच वाकरी आहे ना इथं. ह्या गद्दा उचलून नेतो, पलंग ने म्हणली. हा तर नाही म्हणे, आम्ही काय हमेशासाठी राहतो काय म्हणे इथं म्हणे, असे म्हणे, असा म्हणे धनंजय. तर वाकरी आणून दे म्हणे, तर मग मी वाकरी नेऊन देतो. हा, दोन चार वाकरी नेऊन देतो, गद्दा नेऊन देतो, उशा नेऊन देतो. माय मी म्हणतो ना तुला गरज नाही बिलकुल बिलकुल वाकरी बोंद्रा नेऊ नको मा घरच्या. त्यानं तिथून नाही आणल्या होत्या, जेव्हा आले तेव्हा खाली हाताने आले दोघं बी, काही नाही आणलं होतं धनंजयनं बी. हा आले तेव्हा काही नाही आणलं होतं, बापाला सोडवलं ना, जमानत घेतली होती ना त्यानं. हा त्यालाच तर कदर आली, त्यानं फोटो पाहिला, त्याला कुठून बातमी भेटली, धावत आला ना बापासाठी. तू तर मार फिरत होती, हेमल्याले घेऊ घेऊ जात होती इकडे तिकडे, याले पैसे मागत होती त्याले पैसे मागत होती, वावराचा सातबारा मागत होते ते पोलीस लोक, ते देत होती. हा तरी तरी भेटत नव्हतं जवळ आले, जमानत नव्हती भेटत जवळ आले. हा धनंजय आला ना, ते गाडीचे त्यानं कागदपत्र दाखवले तर जमानत भेटली. हा तेव्हा कुठं जवाई घरी आले आणि म्हणतो काय आणलं? हा तर मग त्याचा फर्ज आहे, त्याचं कर्तव्य आहे, त्याचा बाप होय, सोडवलं जमानत घेतली तर. हा तर काय केलं, काय झालं घेतलं तर, पण काही आणलं काय घरी? खाली हातानच आले ना, मीच दिली ना सगळं. मग माग वाकरी मायाच होय, त्याच्या नाही होय बिलकुल. माघरून काही नेऊ नको त्याच्यासाठी, बिलकुल नाही. एवढी अशी नको वागव इंदिरा, समोर चालून तुलेच टोमणे भेटन. हा पोरग तर काही म्हणणार नाही, पण ते सून काय म्हणन? तुमच्या आईनं तर वाकरी बी नाही दिल्या होत्या.
सून काय पोरगाई म्हणते, हो दिलं तर नाव नाही आणि नाही दिलं तर नाव नाही. हो त्याच्यापेक्षा दिलं नाही तेच परवडते, काही नेऊ नको, जे म्हणून ते म्हणू दे, त्याची इच्छा त्याची मर्जी, पण मा घरून एकही वाकर एकही उशीर तक मा घरून नेऊ नको. असं काय एवढी कठोर झाली तू, एवढी कठोर झाली तू? हा मी म्हणून राहिली का बापा मजाक मजाक तर तू राग करून राहिली अशीच, पण तू तर चांगलं गहराईमध्येच राग करून राहिली व. हा चांगलंच तू ना मनात धरून घेतली गोष्ट. मजाक मजाक नाही माय, मजाक मजाक नाही, ते उपाशी बी राहतील तर मला मतलब नाही आता, एवढा मा पोटातून राग आहे त्याच्याबद्दल. हा माई बेज्जती केली, माई बेज्जती, माय मन दुखलं, माय भावना दुखल्या, माय सरच दुखलं. मग तोंडावर पडली मी बायाच्या सामने गोड वाटून. मी तर म्हणत तुले नको जाऊ बायाले सांगू नको, तुले आहे का दम? हा तुले दम नाही, गेली गुड घेऊन, हा त्याला घेऊन नाही दिलं घरी. हा तुलेच तर मोठी त्रास तर याच्यात मोठी किडे आहेत म्हणजे त्या डोक्यामध्ये. आता म्हणलं माय हाय तर काय ले काय होते म्हणलं, म्हणून सांगून दिले. जाय आता तू, तो जाऊ नको कुठं आता, झोप, जेवण केले नाही ना तिकडे त्याच्याच मागं फिरून राहिली, तो बी वन वन लागली काय? हा नातवा बरोबर तो पोरगी आहे अजून माय, तो पोरगी अजून उभी आहे तुझ्यासाठी, तो वन वन नाही होऊ देणार मी. चल चल जेवून घे आणि झोपून राह चुपचाप. हो नातू तिकडे उपाशी आहे आणि मी जेवू का होऊन बेबी बाई दिन ना, दिन ना बेबी बाई, बेबी बाईच्या वाड्यावर गेले ना रावाले, दिन ते कायले फिकर करतो, वरचा आहे तो कोणाला उपाशी ठेवत नाही. हा आपल्या हातात नाही ते, त्याच्या कर्म बरोबर समोर येते ते, हजार गुणा समोर कर्म येते ते. कर्म त्याने चांगले केले असेल तर त्याला जेवायला नक्की भेटन, कर्म खराब असेल तर उपाशी राहीन, समोर अन्न पडलं राहीन त्याला खावायला नाही भेटन, कर्म खराब राहिले तर. असं राहते, कर्माचा खेळ आहे सगळा माय, कर्माचा खेळ आहे. ठीक आहे ना मग, ठीक आहे ना, आता पाहू ना त्याचे कर्म चांगले का तुझे कर्म चांगले, कोणाचे कर्म चांगले आपल्याला माहित थोडी राहते आपण चांगले कर्म करून राहिलो का चांगले कर्म करून राहिलो तर. हं? आता नाही नेऊ का मग वाकडी का नेऊ? नाही म्हटलं ना, बिलकुल नाही, एक दिवस धागा मा घरून नेऊ नको बिलकुल. ठीक आहे मग मी सांगून तर येऊ का तू माय नाही म्हणते म्हणून दुसरं इकून बंदोबस्त करन तो. हो करू दे, कुठूनही बंदोबस्त करू. माय तुला वाटत असेल का माझ्या पोरासाठी माय मन नाही दुखत, पण मी जाणून बुजून कठोर वागून राहिली माय. त्याला सबक भेटला पाहिजे, त्याला आता सबक नाही भेटला ना तो समोर चालून तो अजून मोठ्या मोठ्या गलत्या करेन आणि मग म्हणून आई तर दोन दिवस रागा भरते मग अजून माफ करून देते म्हणून. आता सबक भेटला, आता सबक देणं जरुरी आहे त्याला आणि तिला बी. तेव्हा तर म्हणून तेव्हा तर ते मान्य करतील का आमच्या मायचा राग मोठा भारी आहे म्हणून. तर असं हजार वेळा विचार करतील असं काही करायचा करायला करायच्या पहिले.
अं, धनंजय तर राहत होते तिथं पहिले, तर राहत होते तिथं, आता दोन चार दिवस राहिले न अचानक अजून इकडे येऊन गेले. काहून, काही प्रॉब्लेम झाला होता का तिथं?
खोली नाही भेटली आत्या, खोली नाही भेटली. भेटत होती, अजून आठ एक दिवस राहिलो असतो, भेटत होती, पण तात्काळ आम्हाला बाहेर निघा लागलो आणि मग काही आम्हाला सुचलंच नाही काही. मग धनश्री म्हणे करा म्हणे आईलेच फोन, तर मग आईलेच फोन केलं, म्हणून मग इकडे येणं झालं.
दोन तीन दिवस कुठं राहिले तर मग?
मित्राच्या घरी राहिलो आत्या दोन तीन दिवस, चांगलं ठेवलं मित्रानं. पण महाबीन मित्र धोका दिलेला त्यानं, मित्रानं खो- धोका दिलेला आत्या.
कसा काय धोका दिला रे बापा? हम्म.
आत्या ते यायचा मित्र कमी निघाला, यायचा मित्र कमी ना निघाला. वहिनी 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 करून मग हात धराले पाहत होता.
ओई मारी मा, मग व बाई, मग ह्या घरी नव्हता का? ह्या का होता घरीच?
काय झालं बापा बेबी बाई, काहून एवढ्या दचकल्या बापा?
अं, या या कौसाबाई या, बसा या इकडे बसा इकडे शांतीच्या काठानं. पाय धनश्री काय सांगून राहिली.
काय सांगून राहिली धनश्री तर?
आजी मी नाही म्हणू काय, मा मित्र चांगला नाही निघला त्याच्याबद्दल सांगून राहिले ते.
हा हा असं असं चांगला नाही निघला म्हणतो मित्र, कसा निघला अ, सांग बरं. घरीच होते हे आत्या, बरं झालं घरीच होते, आंघोळ करायला गेले होते तेवढ्यात त्यांना चान्स पाहिला का त्याला वाटलं का आता आंघोळ करायला गेला म्हणे बी, आता आंघोळ करायला गेला म्हणे तो म्हणे काही नाही होत म्हणे वहिनी म्हणे, असा करून हातच धरला त्यानं. मग मी बोलले जोऱ्या जोऱ्यानं, ते हे आले लुंगी लुंगी लावून बाहेर, मारलं त्याले, मारलं बोलले आणि बस तवाच्या तवाच आम्ही बॅग घेऊन भरली मी बॅग आणि निघून गेलो. माय बाई बाई पाय बरं असं आहे हो बापा, म्हणून कधी आपलं घर सोडून कुठं नाही जावा बापा. असा खराब जमाना आहे बापा, कोणाच्या पोटात काय आहे काही माहित नाही राहत. हं? आणि ह्या घरी नाही राहिला असता तर मग काय केलं असतं तू ना, त्यानं जबरदस्ती केली असती तर. तेच तर शांता काकू एवढं मुले अंग थर थरकन कापते माय, मला आठवते तर घरी होते म्हणून बरं झालं, नाही तर बस पाय बाई असं आहे, अशा आपती आणत होते तुम्ही हा काहीतरी.
तुम्ही तर वाकरी आणायला गेलत्या व कौसाबाई, कुठं आहे वाकरी? अन्न नाही झाल्या का तुमच्यानं?
अ, नाही म्हणते हो बापा बेबी बाई, नाही म्हणते ते, ऐकूनच नाही राहिली. धनंजय नाही म्हणते ते, मला आणून नाही दिलं तिनं वाकरी इंदिरानं, नको नेऊ म्हणे, मा घरचं एक बी सामान नको नेऊ म्हणे बापा, आणून नाही दिलं तिनं.
हो माय, खरंच आणून नाही दिलं का तिनं? माय बाई.
बेबी बाई तुमच्यापाशी असन दोन चार वाकरी तर देऊन द्या त्याले.
वाकरी तर माझ घरी कमी आहे व. आता मीच कितीक दिवस झाले इथं राहायला आली तर दोन एक वर्ष झाले मी राहायला आली तर. एवढ्या दोनच वर्षात मी कुठून एवढ्या वाकरी शिवू बापा? अन दोघंच होतो पहिले आम्ही, मग हे दोघं आले तर वाकरीच कमी पडते.
चालन बेबी आत्या चालन, आम्ही करून घेऊ ऍडजस्ट कसं बी.
काय ऍडजस्ट करतो म्हणतो बापा धनंजय, कसं ऍडजस्ट करशील का फरचीवर झोपशील काय? मी माघरी हाय वाकरी, मी आणून देईन, जेवून घ्या, मी आणून देतो, चार वाकरी आणून देतो, दोन उशी आणून देतो, होऊन जाते तुमचं.
हो देऊन दे जो भेद्रू आणून देऊन दे बापा. जेवा आता, जेवा जेवा दोघंही जेवा, गोष्टी सांगून राहिले, घ्या जेवून घ्या.
एक पोरी होती सुंदर एकदम आराध्यासारखी पोरी. हम्म तुझ्यासारखी पोरी, सुंदर समजदार शहाणी, वरण भात जेवत होती, भाजी पोळी जेवत होती.
वरण भात देवत होते, मी बी देतो वरण भात.
मी बी जेवतो भाजी पोळी. पोळी आहो मी पोळी.
हं, वरण भात जेवा लागते, भाजी पोळी जेवा लागते, आईनं जे दिलं ते खावा लागते, मग परी बनते.
हा, मी बी पोळी बनन.
आली काय शांते? रात दिवस काही समजत नाही का तुले? एवढ्या रातच्या नाही घराबाहेर कुठं हिंडून राहिली? हं?
आधी हिंडू ना तो. हं, पोळी येते पोळी. हं, भाजी पोळी खाय. तो बी पोळी बनते मग. हो हो खातो मी भाजी पोळी, मग मी बी परी बनन, खा लागते. हो बेबीबाईच्या घरी होती मी, ते धनंजय धनश्री न कौसा काकू आहे तिथं, तर घरीच आली होती ते, येईले राहिले घर पाहिजे म्हणे. तर तेवढ्यात बेबीबाई बी आल्या, तर बेबीबाई म्हणे मा वाड्यावरच राहणं म्हणे, मग म्हणे कायले इकडे तिकडे ढुंटा. तर मग बेबीबाईनं वाड्यावर नेलं आणि तिथं वरची खोली दिली एक त्याईले.
काहून त्याच्या माईच्या घरी नाही राहू शकत का तो? इंदिराच्या घरी घर लहान पडलं का इंदिराचं? इंदिराच्या घरी नाही राहू शकत का तो? त्याच्या घरी नाही ना आता वाड्यात राहते का? महाबहीण आजकालची पोट्टेची बहीण मायबापाला सोडूनच राहिले पाहिजे. बायका आल्या का बस.
तसा नाही आहे तो, इंदिरा त्याला येऊ नाही देऊन राहिली आता, मा घरात नाही पाहिजे म्हणे. आणि मग मा घरी आणलं ते कौसा काकून त्याले, मग बेबीबाईच्या घरी नेलं. आणि मग कौसा काकू गेले घरी अजून वाकरी आणाले, वाकरी बी नाही आणू दिल्या इंदिरानं. तर मी आता आपल्या घरच्या दोन चार वाकरी घेऊन नेऊन देतो त्याले झोपाले.
असं राग आलाय का इंदिराने? संतापली आहे ते नाही?
हो राग आला तिले, त्याच गोष्टीचा राग आहे तिले. तर ते काही येऊ नाही देऊन राहिली. तर मग आता आता गावात आले ते, तिथं तिथं काही बरोबर जमलं नाही त्यायचं. तर मग कुठं ना कुठं कोणा ना कोणा तर राहाले जागा देईनच ना कोणी ना कोणी. आता मायनं हाकलं तर सगळेच थोडी हाकलतील. तसंही बेबीबाईच्या वाड्यामध्ये लय खोल्या रिकाम्या आहे, तर बेबीबाई म्हणे राहा म्हणे, माय कोणत्या बापाचं वय म्हणे ते म्हणे राहा म्हणे, तुम्ही बी मी बी राहून राहिली तुम्ही राहा म्हणे. तर दिली एक खोली त्याईले.
हम्म, चांगलं केलं चांगलं केलं राहून राहिले तर. पहिलेच नाही जावं सोडून, असं कामच नाही करावं.
हम्म बुद्धी नाही राहत ना, मग बीतते तेव्हा समजते.
मग काय फायदा?
तेच तर ना, मग पश्चाताप करून काय फायदा. बरं ठीक आहे, झालं ते जाऊ द्या तिकडे. मी त्याला वाकरी नेऊन देतो चारक आणि येतो मग. जेवले तुम्ही? जेवून बसले वाटते मस्त अंगणात नाही बाज टाकून.
हो जेवलो मी. सुनबाई म्हणे जेवा बाबा वाढून देतो. ठीक आहे म्हणलं बाई वाढ, आता तू कधी येते आणि कधी नाही म्हटलं, मग काय वाट पाहत राहू तुझी वाली.
नाही बापा, तुम्ही कायले वाट पाहता माईबाली, बरंच झालं जेवले तर. मी जेवून घेतो तिकून आले काय.
अजून परी भाकर खाते, कढी खाते, भात खाते, भजे खाते, अजून अं, मस्त अं, वरण खाते, भाजी खाते, सगळंच खाते पोरी, सगळं खाते.
शांता.
बापा काहून हो शांताबाई, काय झालं वा?
माय रामदास भाऊन काढलं काय बापा घराबाहेर? वाकरी घेऊन कुठं चालली बापा? हाकललं काय?
खरंच हो शांताबाई, रामदास भाऊन काढलं का तुला घराबाहेर वाकरी बोंद्रा घेऊन? हा धोपटी बेन तुझ्या धोपटी बेल न दिलं का संग? वाकरी दिले का फक्त संग? कपडे लागते?
काय हो काही बी बोलता काय? ते काय आले मला घराबाहेर काढतील? ह्या वयामध्ये शोभते काय असं घराबाहेर काढणं आणि रुसून फुगून जाणं? काही बोलता, जे मनात आलं जे तोंडात आलं ते. कुठं चालली हो मग शांताबाई वाकरी घेऊन? अमाय हा समजलं समजलं मुन्नी, समजलं मले. शांताबाई वाकरी घेऊन कुठं चालली समजलं मले.
काय समजलं हो तुले? कुठं चालले ते वाकरी घेऊन?
शांताबाई वर तर छतवर झोपाले होय ना, वाकरी घेऊन चालली? कोणाच्या छतवर झोपायचं आहे? चला आम्ही येतो. मागच्या वर्षी गेलतो बाबा छतवर झोपाले तर <laughs> बेबीबाईच्या दुकानाची चोरी होऊन गेलती नाही? तू तर छतवर झोपलो होतो, एक दिवस पाणी आलं आणि अजून त्याच दिवशी पाणी आलं. हा उठा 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 बापा. आणि त्याच दिवशी अजून बेबीबाईची नाही गड्या दुसऱ्या रात्री होय नाही हो? दुसऱ्या रात्री होय व दुसऱ्या रात्री होय. पहिल्या रात्री पाणी आलतं आणि दुसऱ्या रात्री मग बेबीबाईच्या दुकानाची चोरी झालती.
आता कोणाच्या छतवर चालले हो मग झोपाले? हो शांताबाई?
छतवर नाही व, छतवर नाही चालली झोपाले. धनंजय न धनश्रीसाठी नेऊन राहिली ह्या वाकरी. बेबीबाईच्या वाड्यावर आहेत ते दोघं. एक खोली दिली बेबीबाईनं त्याइले, वाकरी नाही आहे बेबीबाईच्या जवळ बी थोडशाच आहे, माघरून नेऊन देऊन राहिली त्याइले.
हा शांताबाई ते तर घर सोडून गेलते ना, मग आता इंदिराच्या घरी नाही ना बेबीबाईच्या वाड्यावर काहून?
अन वाकरी त्याच्या घरून काऊन नाही आणल्या त्यानं? तू काऊन नेऊन देऊन राहिली व शांताबाई? नाही लागलं त्याचा ठाक तिथं आले ते इथं, आणि इंदिरानं काही त्याइले घरात घेतलं नाही तर कौसा काकून मा घरी आणलं त्याइले. मग तेवढ्यात आल्या बेबीबाई. तर बेबीबाई म्हणते का मा वाड्यात राहा, आता इंदिरा नाही राहू देत तर बेबीबाई ना म्हणते वाड्यात राहा, खोल्या आहेत लय उरी काम्या, राहा बा तिथं. तर कौसा काकू गेल्या होत्या घरी वाटते वाकरी आणाले, तर इंदिरानं वाकरी बी नाही दिल्या. तर मग आता काय जमिनीवर झोपतील ते, तर म्हणून मी नेऊन देऊन राहिली बापा आता वाकरी. काय करतं मग? असं असं आहे काय मग? बरोबरच आहे, चांगलं केलं मग तिनं घरात नाही येऊ दिलं आणि वाकरी बी नाही दिली आता, बरं केलं. मी तर म्हणतो मी राहिली असते तिच्या जागेवर मी बी तशीच केली असती. हम्म जाऊ दे, तिच्या मनाला जसं पटलं तसं तिनं केलं.
आता इथंच राहतो म्हणतात काय वाड्यावर तर?
हो आता राहतो तर म्हणते, आता पाहू किती दिवस राहते काय होते. इंदिरा घरात बोलावते त्याले का नाही बोलावत, का तेच उठून पळते अजून?
कोण इंदिरा? इंदिरा कुठं उठून पळेल? ते नाही उठून पाहत कुठं.
तिथं पोरग नव पोरग सून राहतेत का उठून पळतेत अजून? बरं जाऊ दे, मले घरी जावायचं आहे, मले भूक लागली, माई जेवण बाकी आहे. त्याच्याच मागं फिरून राहिली, त्याची वन वन आणि तिच्या आजीची बी वन वन होऊन राहिली, माई बी. पहिले बेबीबाईच्या घरी गेली, मग घरी आली, आता गोदडे नेऊन देतो. मग
अ, जाय मग जा, नेऊन दे बापा गोदड्या, जा नेऊन दे.
पाहिजे आरामानं जातो शांताबाई. हो हो जातो आरामानं जातो.
पाय वाकरी नाही दिल्या इंदिरानं. हं?
चल बाबू धनंजय, जातो बा मी आता घरी. हं? राह आता इथं आरामानं मस्त, आता काही चिंता करू नको आता. आणि तू आईची चिंता करू नको, तिचा राग दोन दिवसाचा आहे, ते बात तुला घरात घेऊन पाहिजे. हा राह आता, टेन्शन नको घेऊ.
मी आईचं टेन्शन नाही घेत आजी, मला माहित आहे आई दोन दिवस रागा भरण, चार दिवस भरण, पण आई मा मावर जास्त दिवस रागा राहूच नाही शकत.
घे रे बा धनंजय, घे दिल्ले बा वाकरी आणून घे.
धन्यवाद शांता काकू, धन्यवाद. आणा आणा द्या.
हम्म अशा कामी येते मग. आपल्या घरी राहिलं सामान तर मी शिवतच राहतो वाकरी. कपडे निघाले खराब, बेडशीटा गी फाटल्या का बस वाकरी शिवतच राहतो. कपडे मी फेकतच नाही, कपडे गोळा करून वाकरीच शिवतो, असे कामी पडते मग. हो हो माय घरी आहे हो शांता, माय घरी लय वाकरी आहे, मी शिवतच राहतो वाकरी. पण आता हे इंदिरानं वहिनी आणून नाही दिले, नाही तर मीच आणून देत होती. हा राहू द्या ना, नाही आणून दिल्या तर नाही आणून दिल्या, तिनं आणल्या का मला लाईनी बहीण म्हणते न ते, मग मोठ्या बहिणीच्या पोरीले पोरासाठी मी आणून दिल्या तर काय झालं? हो हो ते तर आहेच म्हणा, मोठी बहीण वय तू मोठी बहीण वय तू करत राहते ते नाही. हो ना कौसा काकू, मोठी बहीण वय ना माई इंदिरा, मी लहान बहीण वय तिची. बरं बापा आता बेबीबाई, धनंजय, धनश्री, बरं जातो मी बापा, करा तुम्ही आराम. हो चाल ना चाल, मी येतो तिकडेच, मी जातो माघारी. चला मग कौसा काकू.
करा मग आराम आता. हा मी जातो खाली.
हो आत्या ठीक आहे. घे आता धनश्री हातर या वाकडी, थकलो दिवसभरापासून. आंघोळीला गेलो आणि बस तव्वापासून बाहेर निघलो तर तव्वापासून कुठं बसलो नाही का काही नाही, थकून गेला जीव. घे आता हातर पटकन आणि झोपू दे बा आता चांगलं, उद्या अजून उठून जावं लागल.
हो हा तर ते ना, मी मी पण तर आराम नाही केला, मी पण तर थकले ना.
हो आणि तू थकली ना म्हणून तर म्हणतो.
पण धनंजयजी बघा ना, तुमची आई आ एवढं करायचं काय, एवढं करायचं, वाकरी पण नाही दिल्या. तर वाकरी आपल्याच तर होत्या ना तिथे, आपल्याच वाकरी आणल्या असत्या तर काय झालं असतं, दिल्या असत्या तर सोन्याच्या होत्या का वाकरी?
जाऊ दे ना, नाही दिल्या तर नाही दिल्या, कोण ना कोण तर दिल्याच ना. राहिलो काय आपण तसं जमिनीवर, दिल्या ना आणून शांता काकू ना.
हो पण बघा ना, त्या शांता काकूला तरी त्यांनी गावातल्या लोकांनी तरी मदत केली, एक इथे बेबी आत्यांनी आणि मग शांता काकूनी, आजीनं पण केली, पण आई बघा ना.
आईले राग आहे, तू तू येच पाय, आईले नको बघा म्हणून, तू बघ तू य काय आहे, आपण काय केलं. पहिले होती काय आई तशी? हं? तू उठली उशिरा तरी आई स्वयंपाक करून घे, तू यावर नाही पाय, तू न केलं तसं म्हणून आई तशी वागून राहिली, अशी बिनाकारण थोडी आई तशी वागून राहिली. घ्या आता गोष्टी करू नको, हातर आता.
हम्म हो हो ठीक आहे ना. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा.